नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ऐतिहासिक निकाल, हे आमदार अपात्र, माननीय अजितदादा नवे मुख्यमंत्री. काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातमी जाणून घेऊया. तर बघा, आमदार अपात्रता प्रकरणाच्या निकालाचे वाचन 10 जानेवारी 2024 रोजी दुपारी 4 वाजून 30 मिनिटांनी सुरुवात होईल असं सांगण्यात आलं होतं. मात्र या अपेक्षित वेळेपेक्षा 45 मिनिटे उशिरा नार्वेकर सेंट्रल हॉलमध्ये दाखल झाले. त्यानंतर एक तासाहून अधिक काळ निकाल वाचल्यानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल जाहीर केला. निकालापूर्वी चेंबरमध्ये विधिमंडळ सचिव आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यामध्ये सुमारे अर्धा तास चर्चा पार पडली. यानंतर नार्वेकर सेंट्रल हॉलमध्ये दाखल झाले आणि काही वेळातच त्यांनी निकाल वाचनाला सुरुवात केली. तत्पूर्वी त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या मार्गदर्शनासाठी त्यांचे आभार मानले. तसेच त्यांनी आपल्या या कामात मदत केली त्या सर्वांचे त्यांनी आभार मानले. तसेच शिवसेनेच्या दोन्ही गटाचे आणि त्यांच्या वकिलांचे देखील नार्वेकरांनी यावेळी आभार मानले. दरम्यान एकनाथ शिंदे यांची शिवसेना हा खरा शिवसेना पक्ष असल्याचं नार्वेकर यांनी म्हटलं आहे. तसेच या शिवसेनेनं नेमलेला व्हीप भरत गोगावले हेच अधिकृत व्हीप म्हणूनही त्यांनी मान्यता दिली. राज्याचाच नव्हे तर देशासाठीही महत्त्वाचा असणारा हा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला असून यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह 16 आमदार पात्र ठरले आहेत. त्यामुळे राज्याच्या राजकारणातील स्थिती जैसे थे आहे. त्यामुळे ठाकरे गटाला मात्र मोठा धक्का बसला आहे.